अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 15 जानेवारी 2025 वार बुधवार. आपल्यापैकी सगळ्यांना माहिती आहे की आज मकर संक्रांतीचा दुसरा दिवस आहे. प्रत्येक वर्षी मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आपण किंक्रांत साजरी करतो. जेवढं महत्त्व हे संक्रांतीचं आहे तितकंच महत्त्व हे किंक्रांतीचं आहे. संक्रांत ही अत्यंत शुभ, छान आणि गोडव्याची मानली जाते, तर किंक्रांत ही अत्यंत अशुभ मानली जाते. म्हणून किंक्रांतीला कर दिन, करी दिन असेही म्हटले जाते. बऱ्याच वेळा या दिवशी म्हणजे करी दिनाच्या दिवशी बाहेर जाणं, शुभ कार्य करणं काय किंवा एखादी वस्तू खरेदी करायची असेल तर ती चांगली उत्तम गोष्ट खरेदी करणंही टाळलं जातं. आता प्रत्येक वर्षी आपण संक्रांती आली की 3 दिवस, संक्रांतीचे 3 दिवस आपण महत्त्वाचे मानून तीनही दिवस साजरे करतो. पहिला भोगी असतो, दुसरा संक्रांत असतो आणि तिसरा किंक्रांत असतो. मी तुम्हाला भोगीचं महत्त्व, भोगीच्या दिवसाचे उपाय सेवा सांगितले, मकर संक्रांतीच्याही सेवा सांगितल्या, मकर संक्रांत म्हणजे काय तेही सांगितलं. मात्र आज किंक्रांत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या किंक्रांतीचं थोडंसं महत्त्व सांगून आजच्या दिवशी कुठल्या गोष्टी टाळायच्या आहेत, कुठल्या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत याबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊयात की किंक्रांत का साजरी करतो. तर बघा, किंक्रासूर नावाचा एक राक्षस होता आणि हा राक्षस आपल्या प्रजेला खूप त्रास देत होता. प्रजा त्याच्या त्रासाला खूप कंटाळून गेली होती, प्रजा त्याच्या जाचाला खूप त्रासलेली होती आणि या सगळ्या प्रजेचा त्रास बघून संक्रांती देवीने या किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा आजच्या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी त्याचा वध केला होता, त्याला नष्ट केलं होतं, संपवलं होतं. आणि म्हणून मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांती साजरी केली जाते, कर म्हणून साजरी केली जाते. त्यामुळे या दिवशी नकारात्मकता, इडापिडा, क्लेश, कलह हे दूर करण्यासाठी उपाय केले जातात आणि या दिवशी शक्य तितके जे काही नियम असतात ते पाळले जातात. आता यातील सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे बघा, आजच्या दिवशी किंक्रांतीच्या दिवशी तुम्हाला या 3 व्यक्तींशी बोलणं पूर्णपणे टाळायचं आहे.
नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. आजचा हा म्हणजे आत्ता सुरू असणारा हा पहिला सण आहे. जर तुम्हाला वाटत असेल की वर्षभर छान असावं, सगळं छान जावं, वर्षभर कामं छान व्हावी आणि माझे सगळे संबंध वर्षभर छान टिकावेत, तर हा उपाय किंवा ही गोष्ट जी आहे ती अवश्य बघा आणि यानुसार हा जो नियम सांगते तो नक्की पाळा. असं म्हटलं जातं की महिन्याच्या, वर्षाच्या पहिल्याच दिवशी किंवा पहिल्याच कुठल्या तरी कार्यामध्ये आपल्याकडे एखादी चूक झाली किंवा आपल्याला एखादा दोष लागला किंवा आपल्याकडे एखादी गोष्ट घडली तर त्याचे परिणाम वर्षभर भोगावे लागतात. आपण म्हणतो बघा, सकाळी उठल्यानंतर जर काहीतरी असं नकारात्मक झालं तर आपण काय म्हणतो, आज दिवस फुकट जाणार. महिन्याच्या पहिल्याच 1 तारखेला काहीतरी अपघटित घडलं तर आपण काय म्हणतो, आता माझा सगळा महिना असाच जाणार. म्हणजे आपण या गोष्टी मानतो, आपल्याला माहिती आहे की पहिल्यांदाच जर असं काही झालं तर पुढचं सगळं काही ढासाळून जातं. तसंच आज मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला कटकटींपासून, भांडणाऱ्या लोकांपासून, ज्यांचं तुमच्याशी पटतच नाही, तुम्हाला माहिती आहे की या व्यक्तीशी माझं पटतच नाही, त्या व्यक्तींपासून लांब राहायचं आहे. तुमचा पती असेल, तुमची सासू असेल, तुमची सून असेल, तुमचा सासरा, तुमचा मुलगा, कुणीही असेल की सतत तुमचे वादविवाद होत आहेत, तर त्या वादविवादांपासून आज या करिदिनाच्या दिवशी तुम्हाला थोडंसं दूर, थोडंसं लांब राहायचं आहे. त्या व्यक्तीशी बोलणं तुम्हाला पूर्णपणे टाळायचं आहे. आज त्या व्यक्तीशी वाद घातलात, आज त्या व्यक्तीशी तुम्ही काही मोठ्याने बोललात तर त्याचा परिणाम तुम्हाला वर्षभर भोगावा लागेल, वर्षभर कटकटी सहन कराव्या लागतील, वर्षभर तुमच्या आयुष्यामध्ये सतत भांडणं होतील, अडथळे येतील, संकट येतील. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्हाला म्हणजे ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास होत आहे किंवा सतत तुमचं भांडण होत आहे अशा व्यक्तींपासून तुम्हाला लांब राहायचं आहे आणि त्या व्यक्तींशी बोलणं पूर्णपणे टाळायचं आहे. दुसरी व्यक्ती, अशी व्यक्ती जी तुम्हाला उकसवते, सतत भांडायला उकसवते, ती शेजारची व्यक्ती असेल, नात्यातली व्यक्ती असेल किंवा अजून कोणीही असेल, तुम्हाला माहिती आहे की त्या व्यक्तीशी बोलल्यानंतर मी उकसली जाते, आपोआप माझ्या तोंडातून काही शब्द बाहेर पडतात, तर अशा व्यक्तीपासून देखील तुम्हाला लांब राहायचं आहे. अशा व्यक्तीशीही आज तुम्हाला अजिबात बोलायचं नाहीये. त्यानंतरची पुढची अशी व्यक्ती जी तुमच्याशी गोड बोलते, तुम्हाला माहिती आहे की तुमची ही मैत्रीण अशी आहे की जी खूप गोड बोलते, गोड बोलून काम करून घेते, सगळं करते, पण तीच मला नजर लावते. शेजारची असेल, नात्यातील असेल, जवळची असेल, कुठलीही मैत्रीण किंवा कुठलाही शेजारचा असा व्यक्ती जो गोड बोलतो पण त्याची नजर पटकन लागली जाते, तर आज तुम्हाला त्या व्यक्तीपासूनही लांब राहायचं आहे. आजच्या दिवशी त्या व्यक्तीशी बोलणंही तुम्हाला टाळायचं आहे. जर आज करेदेनीला तुम्हाला जर कोणाची नजर लागली, कोणी जर चुकून माकून नजर लावली, कोणी तांत्रिक बाधा केली, तर त्याचा त्रास तुम्हाला आयुष्यभर भोगावा लागू शकतो. म्हणून आजच्या दिवशी आवर्जून तुम्हाला अशा व्यक्तीपासून शक्य तितकं लांब राहायचं आहे. त्याच्यानंतर पुढची अशी व्यक्ती जी इतर वेळेस तुम्हाला काही देत नाही, पण असं काहीतरी असलं, कर असेल किंवा अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, हे आपण थोडेसे अशुभ दिवस म्हणतो, तर या दिवशी तुम्हाला मुद्दामून काहीतरी खायला आणून देत असेल, खाण्यासाठी तुम्हाला जबरदस्ती करत असेल, इतर दिवशी काही देणार नाही, पण असे दिवस असल्यानंतर बघा बऱ्याच ठिकाणी असं होतं की असे दिवस असल्यानंतर आवर्जून काही ना काही मिठाईचे पदार्थ किंवा काहीतरी गोड आणून दिले जातात. तर आजच्या दिवशी कुणाच्याही घरचं काहीच खायचं नाही. उद्या खा, परवा खा, कधी पण खा, पण आज कर दिन आहे, अत्यंत अशुभ कर मानली जाते. त्यामुळे आजच्या दिवशी बाधा, वाईट शक्ती किंवा तांत्रिक बाधा ह्या सर्व गोष्टी लागण्याची जी शक्यता असते ती खूप जास्त असते. म्हणून शक्यतो दुसऱ्या कुठल्याही लोकांच्या हातचं जे आहे ते खाणं टाळा. आपल्या घरातलं छान आपण स्वतः बनवलेलं किंवा आपल्या समोर असणारं जे अन्न आहे हेच अन्न तुम्ही आजच्या दिवशी ग्रहण करा. त्याचबरोबर बघा, तुम्हाला माहिती आहे की एखादी व्यक्ती अशी आहे की जिच्याशी मी बोलली किंवा अगदी हसत हसत बोलायला सुरुवात केली तरी ती समोरची व्यक्ती पटकन मला एखादी शिवी देते, मला एखादा शाप देते, पटकन काहीतरी असं बोलून जाते की माझं मन दुखावलं जाते. तर त्या व्यक्तीपासूनही तुम्हाला आजच्या दिवशी लांब राहायचं आहे. त्या व्यक्तीशीही तुम्हाला आज पूर्णपणे बोलणं टाळायचं आहे, कारण तिचा जर श्राप आज लागला, त्या व्यक्तीने एखादी शिवी दिली किंवा तिच्या म्हणजे एखादा तळतळाट आपल्याला लागला तर त्याचा परिणाम आपल्याला आयुष्यभर भोगावा लागू शकतो. आजचा दिवस हा नकारात्मकता संपवणार आहे, आजचा दिवस हा बाधा दूर करणार आहे, आजचा दिवस हा संकटे दूर करणार आहे. पण त्या उलट आजचा दिवस हा वाईट बाधा लागण्यासाठी देखील खूप महत्त्वाचा दिवस आहे. कारण असे काही दिवस असतात ना की या दिवशी आपल्या अवतीभोवती असणारे जे काही तांत्रिक बाधा करणारे लोक असतात ते मुद्दामहून या दिवशी काहीतरी अशा गोष्टी घडवतात आणि त्या गोष्टी घडवून आपल्याला तांत्रिक मांत्रिक बाधा करून त्रास देण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे तुम्ही शक्य तितकं अलर्ट राहा. आजच्या दिवशी बाहेर जाणं, खाणं, पिणं किंवा कुणाशीही असं बोलणं आज टाळा. जिथे वादविवाद होतील, जिथे शब्दाला शब्द लागेल, जिथे तुमचं मन दुखेल, समोरच्याचं मन दुखेल किंवा एखाद्याची श्राप शिव्या, हे सगळं जिथे कुठे तुम्हाला माहिती आहे की इथून हे येणार आहे, इथे हे असं होणार आहे, तर त्या लोकांपासून दूर राहा. अशा लोकांपासून बोलणं थांबवा. फक्त आजचाच दिवस तुम्हाला हे पाळायचं आहे. उद्यापासून तुम्ही कुणाशी बोललात, कुठे गेलात, काहीही फरक पडणार नाही, फक्त आजचा दिवस. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, नक्की पाळा, नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.